वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश होल हेलोंडे यांच्या अध्यक्षतेखाली काल अकोला इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांची बैठक झाली. जनावरांसाठी गायरान जमिनीवर कुरण विकास कार्यक्रम राबवून पशुपालकांना हिरवा चारा उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायतींसह पशुसंवर्धन विभागानं कृतिशील कार्यक्रम राबवावेत, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. शेतकरी प्रेरणा प्रकल्पाअंतर्गत हेल्पलाईनच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं समुपदेशन करावं, असं हेलोंडे यांनी सांगितलं. त्याचबरोबर पीक विमा योजनेबाबत असलेल्या तक्रारींसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना प्रतिनिधींचे संपर्क क्रमांक ग्रामपंचायत कार्यालयात लावावेत, अशी सूचनाही त्यांनी केली.
पीक विम्याचे जे काही प्रतिनिधी असतात त्या प्रतिनिधीचं त्याचं नाव आणि त्याचा मोबाईल नंबर प्रत्येक ग्रामपंचायतीला असला पाहिजे, हा एक सुद्धा आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यानंतर जे शेतकऱ्यांच्या जे आत्महत्या झाल्या पा आत्महत्या झाल्या अशा कुटुंबाला शासनाकडून काय मदत करता येईल त्यासुद्धा सुद्धा आम्ही काही प्राथमिक मदत करतोय. आणि महाबीजनी सुद्धा या संदर्भात काही टोकन मशीन्स आम्हाला दिल्या आहेत, त्या टोकन मशीन आम्ही त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय हा असा आहे की हा हा देश कृषीप्रधान देश आहे, शेतकरी आत्महत्याच झाल्या नाही पाहिजे यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत आणि प्रयत्नशील राहू असं माझं प्राथमिक मत. प्रेरणा प्रकल्प अधिक गतिमान करण्यासाठी मी आज या ठिकाणी जे काही वैद्यकीय अधिकारी आले त्यांना सूचना सुद्धा दिल्या की जे काही शेतकरी असेल किंवा जे गाव असतील त्या गावामध्ये शेतकऱ्यांचं जे आहेत शेतकऱ्यांच्या विषयी त्यांचे जे आरोग्य आहे त्या आरोग्यांची प्राथमिक काळजी सगळ्यात पहिले तुम्ही घेणं गरजेचं आहे. त्या त्यासाठी तुम्ही जे जे काही विविध कॅम्प्स संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये ज्या ग्रामपंचायत स्तरावर या प्रकारचे जे कॅम्प्स आहेत शेतकऱ्यांसाठी ते राबवण्यात यावे. आरोग्य कॅम्प यामध्ये सगळ्या प्रकारचे, याच्यामध्ये तुमचा बालरोग तज्ज्ञ असला पाहिजे, तुमचा नेत्ररोग तज्ज्ञ असला पाहिजे, तुमचे गायनेकॉलॉजिस्ट असले पाहिजे, तुमचे डोळ्यांचे डॉक्टर असले पाहिजे आणि ते जे शेतकरी कुटुंब आहेत किंवा जे मुलं आहेत त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आणि नगर परिषद शाळेतील जे प्राथमिक शाळेतली मुलं आहेत त्या प्राथमिक शाळेतल्या मुलांची सुद्धा जी आरोग्य चाचणी आहे ती सुद्धा लवकरात लवकर करण्यात यावी असे आज आम्ही त्यांना निर्देश दिले.